सातपूर विभागातील प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक आणि समाजकारण राजकारणातही सक्रिय भूमिका बजावणारे खानदेश मराठा मंडळाचे उपाध्यक्ष हेमंत शिरसाट यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शहरातील विविध मान्यवर, सामाजिक, राजकीय आणि धार्मिक संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि हितचिंतकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. बांधकाम व्यवसायाच्या माध्यमातून हेमंत शिरसाट यांनी उल्लेखनीय प्रगती साधली असून समाजासाठी गरजू आणि गोरगरीब नागरिकांना मदतीचा हात दिला आहे. हेमंत शिरसाट यांनी खानदेश मराठा मित्र मंडळाच्या माध्यमातून त्यांनी सातपूर विभागात भक्कम संघटक निर्माण केले असून शिवजन्म उत्सव समितीचे सातपूरचे सभासद म्हणूनही ते कार्यरत असल्याने सातपूर परिसरात त्यांचा मोठा जनसंपर्क आहे. या वाढदिवसानिमित्त शिवजन्म उत्सव समिती सातपूर, गुरुशिष्य जयंती सातपूर, ज्योतिजन्म उत्सव समितीचे पदाधिकारी, भाजप सातपूर मंडळाचे कार्यकर्ते तसेच खानदेश मराठा मंडळाचे पदाधिकारी, मित्रपरिवार आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.
बंधू हेमंत आप्पा शिरसाट यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि भावी वाटचालीस भावी नगरसेवक म्हणून त्यांनी पुढे प्रभाग क्रमांक 10चं नेतृत्व करावं अशी त्यांना शुभेच्छा देतो मी.
आमचे मोठे बंधू तसा मार्गदर्शक हेमंतजी शिरसाट साहेब, श्रीराम कन्स्ट्रक्शनचे संचालक आणि एका रिसॉर्टचे मालक, अशा वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे आमचे मार्गदर्शक हेमंतजी शिरसाट यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आई तुळजाभवानीचरणी प्रार्थना करतो की त्यांचे आयुष्य निरोगी आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण हो अशी आई तुळजाभवानीचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी सर्व मित्रपरिवार जो जमलेला आहे, त्याचं कारण म्हणजे आमचे हेमंत आप्पा शिरसाट यांचा आज 91 वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाले. मी श्री संत सद्गुरू नारायणगिरी महाराज पतसंस्थेच्या वतीने व आमचे जाधव संकुल परिवार, अशोकनगर परिवार, शिवजन्मोत्सव समिती या सर्वांच्या वतीनं आपण जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं पुढील आयुष्य सुख समृद्धीचं भरभराटीचं जावं.
आपल्या सर्वांचे लाडके शिवजन्मोत्सव समितीचे सभासद तथा मार्गदर्शक व श्रीराम बिल्ड कन्स्ट्रक्शनचे संचालक, आमच्या सर्वांचे लाडके हेमंत आप्पा शिरसाट आज यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने सर्व मित्रपरिवार हा या ठिकाणी आला. मी सातपूर शिवजन्मोत्सव तसेच सातपूर ग्रामस्थांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं व आरोग्यदायी जावो अशी आई तुळजा भवानी चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे सभासद, कोर कमिटीचे सदस्य, त्याचप्रमाणे श्रीराम कन्स्ट्रक्शनचे लँड डेव्हलपर्स अँड बिल्डर्स, सामाजिक कार्यकर्ते हेमंत शेठ शिरसाट यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित असलेले सर्व शिवजन्मोत्सव समितीचे सदस्य, त्याचप्रमाणे सर्व सामाजिक कार्यकर्ते, हेमंत शेठ यांचं पुढील आयुष्य सुखसमृद्धीचं, भरभराटीचं तसेच आरोग्यदायी जावं अशी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आगामी निवडणुकीत विजयाची अपेक्षा. नाशिक महानगरपालिका निवडणुकीत हेमंत शिरसाट यांनी उमेदवारी द्यावी आणि विजय संपादन करावा अशी भावना उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना यशस्वी राजकीय कारकिर्दीच्या शुभेच्छाही देण्यात आल्या. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.